आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत धनगर समाजाला आदिवासींच्या सवलती देणार मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. धनगर समाजाला त्यांच्या मागणीप्रमाणे एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळेपर्यंत आदिवासींप्रमाणे सवलती देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे.
धनगर समाजाच्या मागणीच्या संदर्भात टी I S एसचा रिपोर्ट असेल किंवा धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली मागणी व इतर ज्या सगळ्या मागण्या होत्या या संदर्भात
धनगर आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीने हा निर्णय घेतला आहे.
आमची शिष्टमंडळाशी झालेली चर्चा, आलेला जो मोर्चा होता त्यांच्याशी झालेली चर्चा आणि त्या अनुषंगाने जे काही निर्णय झाले होते त्यावर आम्ही कॅबिनेटची सब कमिटी तयार केली होती.
दरम्यान धनगर आरक्षणाचा टी एसचा अहवाल राज्याच्या महाअधिवक्त्यांकडे पाठवण्यात येणार आहे. निवडणुकांच्या आधी धनगरांना एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी जोर धरू लागल्याने सरकारी पातळीवरही हालचालींना वेग आला आहे.
आज कॅबिनेट सब कमिटीची बैठक या ठिकाणी आम्ही घेतली आहे. या सब कमिटीने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत.
उच्च न्यायालयात ॲफिडेव्हिट तात्काळ दाखल करण्यात करणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
विशेषतः टी I S एसचा जो अहवाल आलेला आहे या अहवालावर पुढची कारवाई करण्याकरता
या सर्व प्रक्रियेला काही दिवस लागतील. तोपर्यंत आदिवासी समाजाला लागू असलेल्या योजना आता धनगर समाजाला लागू करण्यात येणार आहेत.
आम्ही ॲडव्होकेट जनरलकडे तो पाठवतो आहोत आणि ॲडव्होकेट जनरलकडनं त्याचं फॉर्म्युलेशन जे आहे ते आम्ही करून घेतो आहोत.
त्यासाठी अतिरिक्त निधी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
धनगर समाजाच्या मागणीच्या संदर्भात टी I S एसचा रिपोर्ट असेल किंवा धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली मागणी व इतर ज्या सगळ्या मागण्या होत्या या संदर्भात आमची शिष्टमंडळाशी झालेली चर्चा, आलेला जो मोर्चा होता त्यांच्याशी झालेली चर्चा आणि त्या अनुषंगाने जे काही निर्णय झाले होते त्यावर आम्ही कॅबिनेटची सब कमिटी तयार केली होती. आज कॅबिनेट सब कमिटीची बैठक या ठिकाणी आम्ही घेतली आहे. या सब कमिटीने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. विशेषतः टी I S एसचा जो अहवाल आलेला आहे या अहवालावर पुढची कारवाई करण्याकरता आम्ही ॲडव्होकेट जनरलकडे तो पाठवतो आहोत आणि ॲडव्होकेट जनरलकडनं त्याचं फॉर्म्युलेशन जे आहे ते आम्ही करून घेतो आहोत. त्यासोबत कालचा झालेल्या निर्णयाप्रमाणे जी उच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट दाखल करायचं आहे ते देखील तात्काळ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पण यासोबत काल अशी देखील चर्चा झाली होती की या प्रोसेसला काही दिवस लागतील आणि तोपर्यंत जे काही आमचे धनगर बांधव आहेत यांना आदिवासींना जेवढ्या योजना लागू आहेत त्या सगळ्या योजना लागू करायला केल्या पाहिजेत. तर आज मंत्रिमंडळाने तो निर्णय घेतलेला आहे आणि जेवढ्या योजना आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत आदिवासी बांधवांना लागू आहेत त्या सगळ्या योजना आता आम्ही धनगर समाजाला देखील लागू करतो आहोत आणि त्याला ॲडिशनल निधी हा सगळा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. ज्यामध्ये मग शिक्षणाच्या योजना असतील तर विशेषतः टी I S एसच्या अहवालामध्ये ज्या ज्या ठिकाणी धनगर समाजाच्या अतिमागासलेपणाच्या संदर्भातले जे काही तालुके जिल्हे सांगितलेले आहेत त्या ठिकाणी आदिवासी आश्रमशाळांसारख्याच डेडिकेटेड आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यासोबत पहिल्या टप्प्यामध्ये सहा विभाग स्तरावर शासनाचे धनगर समाजाकरता हॉस्टेल तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याचसोबत जशी आदिवासी समाजाला प्री मॅट्रिक स्कॉलरशिप दिली जाते त्याच धर्तीवर प्री मॅट्रिक स्कॉलरशिप धनगर समाजाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पोस्ट मॅट्रिक देखील त्याच प्रकारे आम्ही देण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या सुदूर भागातल्या, दुर्गम भागातल्या मुलांना हॉस्टेलला ॲडमिशन मिळत नाही त्यांच्याकरता ज्या प्रकारची स्वयंची योजना ही आदिवासी समाजाकरता आपण तयार केलेल्या विद्यार्थ्यांकरता, तशीच स्वयंची योजना आता धनगर विद्यार्थ्यांना देखील त्या ठिकाणी लागू राहणार आहे. यासोबत ज्या प्रकारे नामांकित शाळांमध्ये आपण जे अतिशय गरीब आणि दुर्गम भागात राहणारे मुलांना प्रवेश दिला आहे तसं धनगर समाजाच्या देखील मुलांना नामांकित शाळांमध्ये प्रवेश देण्याच्या संदर्भात आपण निर्णय घेतोय. ज्याप्रमाणे आपण आदिवासी आणि शेड्यूल कास्ट या दोन्ही समाजाकरता जे लँडलेस आहेत त्यांच्याकरता शेतजमीन खरेदीची योजना आहे, तशीच योजना आता धनगर समाजाकरता देखील आपण सुरू करतो आहोत. ती योजना देखील त्यांना आपण त्या ठिकाणी लागू करणार आहोत. आणि त्यासोबत शेळी मेंढी महामंडळ जे आहे याचा स्कोप आता आम्ही वाढवतो आहोत आणि पुण्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाच्या ऐवजी त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी उद्योजकता विकास व शेळी मेंढी महामंडळ म्हटलं जाईल आणि त्यामध्ये उद्योजकता विकास, कौशल्य प्रशिक्षण आणि त्यासोबत त्याच्यामध्ये बिनव्याजी कर्जाच्या संदर्भातल्या योजना, स्वयंरोजगाराच्या या सगळ्या सुरू करण्याच्या संदर्भातला निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासोबत ज्याप्रमाणे आपण आदिवासी आणि शेड्यूल कास्ट यांच्याकरता घरकुलाची स्वतंत्र योजना चालवतो, त्याचप्रमाणे स्वतंत्र योजना घरकुलाची ही धनगर समाजाकरता देखील चालवण्यात येणार आहे आणि पहिल्या टप्प्यात दहा हजार घरं त्यामध्ये बांधण्याचा निर्णय हा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासोबत धनगर समाजाचा सगळ्यात महत्त्वाचा विषय चरई जमिनीच्या संदर्भातला आहे आणि आपण मध्यंतरी एक स्कीम केली होती आणि दोन जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वांवर अशा प्रकारची चरई कुरणं ही धनगर समाजाला वन विभागाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली होती. तशाच प्रकारे आता इतरही आवश्यक त्या जिल्ह्यांमध्ये याचा देखील विस्तार करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे जी काही एकूण मोर्चेकऱ्यांशी, शिष्टमंडळाशी जी काही चर्चा झाली आणि त्यातनं जे जे काही निर्णय घ्यायचे होते ते सगळे निर्णय आज सब कमिटीने घेतलेले आहेत. याकरता आवश्यक ती तरतूद आता आम्ही त्या ठिकाणी आमच्या बजेटमध्ये करतोय. काही तरतूद आता असलेल्या रिसोर्सेसमधनं करू, उरलेली तरतूद आम्ही आता मूळ मेन बजेट यायचं आहे त्या बजेटमध्ये आम्ही त्या माध्यमातून करू. आणि त्यासोबत ही जी काही आता कोर्टात केस देखील चाललेली आहे ही देखील एक्सपिडाईट करण्याच्या संदर्भात राज्य शासन देखील त्यांच्यासोबत पूर्णपणे मदत करेल. ज्या प्रकारे त्यांनी सुचवलं त्या प्रकारचं ॲफिडेव्हिट देखील आम्ही तयार करून घेतलेलं आहे. मला असं वाटतं की निश्चितपणे यातनं हा आरक्षणाचा मुद्दा तर आम्ही सोडवूच, पण तो सोडवण्याकरता जो काही थोडा बहुत कालावधी लागतोय त्या कालावधीमध्ये आता पूर्णपणे या ठिकाणी सगळ्या योजना लागू झाल्यामुळे धनगर समाजाला देखील आज आदिवासीप्रमाणे सगळ्या योजना त्या ठिकाणी मिळणार. यासोबत एक अजून महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतो आहोत. पाच तारखेला त्याची बैठक आहे आणि त्या त्या संदर्भात जे आपलं सोलापूरचं विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव हे देखील आम्ही त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे आणि त्या संदर्भातले फॉर्मल जे काही निर्णय आहेत ते पाच तारखेला आम्ही बैठकीमध्ये करणार आहोत. त्यासोबत जे काही मध्यंतरीच्या काळात आंदोलनं झाली त्या आंदोलनातले गुन्हे परत घेण्याच्या संदर्भातला निर्णय देखील आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जवळजवळ हे सगळे निर्णय आज आम्ही घेतलेले आहेत. मध्यंतरी माननीय उद्धवजी आणि मी आम्ही काही शिष्टमंडळांना भेटलो. काल स्वतः चंद्रकांत दादा, राम शिंदे हे त्या ठिकाणी भेटायला गेले होते आणि काल ते आंदोलन संपलेलं आहे. जानकर साहेब या ठिकाणी आहेत, जानकर साहेबांनी देखील याच्यामध्ये मोठा पुढाकार घेतला आहे. आदिवासी विकास मंत्री देखील आहेत आणि त्यामुळे हे सगळे निर्णय आज आम्ही या ठिकाणी एकनाथ शिंदे जे आहेत आम्ही एकमताने हे सगळे निर्णय या ठिकाणी घेतले.
तर कुठल्या अटी याच्यामध्ये आहेत?
याच्यामध्ये धनगर समाजाला या लागू, त्याच्यामुळे त्याला कुठल्या अटी शर्ती नाही.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.